हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे बळीराजा हैराण. सम्राट अशोक सेनेकडून वन विभाग जिल्हाधिकारी यांना निवेदन. अगोदरच निसर्गाच्या लहरपणामुळे हतबल असलेल्या शेतकरी वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे हैराण झाला आहे. आता त्याच्यासमोर आणखीन एक नवीन संकट उभं राहिलं असून जिल्ह्यातील अनेक भागात उगवून आलेले कोवळे पीक हरिण, रोही, रानडुक्कर आदी वन्य प्राणी नासधूस करून फस्त करत आहे. नुकसान केलेले पीक एक टक्काही का, कामी येत नाही. वन्य प्राणी शेती शेतमाल मातीमोल करतात व शेतकऱ्याला त्याच्याकडे उघड्या डोळ्यांना पाहण्या पाहण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचं नुकसान झालं आहे. या शेतकऱ्यांवर दुबारा पेरणीची मोठे संकट ओढावले असून पहिल्याच पेरणीसाठी शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज काढून घरातील सोने नाणे गहाण ठेवून शेतीची पेरणी केली आहे आणि त्या पेरणीवर वन्य प्राण्यांनी कळपचे कळप घुसून उभे पीक उद्ध्वस्त करत आहे. आता दुबारा पेरणी करण्याची परिस्थिती शेतकऱ्यांवर निर्माण झाली असून या संकटात शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे, त्यांचं झालेलं नुकसान पंचनामा करून मदत जाहीर केली पाहिजे आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही. सरकारनं शेतकऱ्याला तात्काळ मदत जाहीर करावी अशी सम्राट अशोक सेनेकडून वन विभाग जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदनाद्वारे करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत उगवलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. यामुळे शेतकरी हतबल झाला. शेतकऱ्यावर आता दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीत हा शेतकरी आता दुबारा पेरणीसाठी पैसे कुठून आणणार? पहिलेच बँकेजवळून कर्ज घेऊन या शेतकऱ्यांनी याची पेरणी केली. आता या वन प्राण्यांनी हे शेत शेतीतील सगळं पीक उद्ध्वस्त केलं. हाताशी आलेलं कवळं पीक, शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक या हरणांनी, रोहींनी आणि वानरांनी, जंगली डुकरांनी उद्ध्वस्त केलं. अशा परिस्थितीत आता शेतकरी हा हतबल झाला. या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी शासनाने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही वन विभागाला निवेदन दिलं.
सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाश दादा शिरसाट, ज्येष्ठ नेते जी पी सावंग, मनोज शिरसाट, देवेश पातोडे, राजकुमार शिरसाट, युवराज शिरसाट, गणेश शिरसाट, शुभम गोपनारायण, मनोज इंगळे, सिद्धू मेश्राम, नागसेना शिरसाट, साहिल गोपनारायण, मोहित मोहोळ, अनिकेत इंगळे आदींसह अनेक कार्यकर्ते निवेदनाच्या वेळी उपस्थित होते. प्रतिनिधी आरती शुक्रेंसह मी मयुरी खोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, अकोला.